नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. कलर व्हरायटीमध्ये माल न येणाऱ्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. व्हिडिओचा विषय आहे की गेल्या दोन तीन वर्षात माल न येणाऱ्या प्लॉटला माल आणून त्या ठिकाणी एकसारखा रंग कसा बनवला, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. आपण या ठिकाणी कलर व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. दादा, आपल्या पूर्ण नाव सांगा,
भास्कर नामदेव गुरगुडे, दात्याने, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव दोनशे तीस एक्क्याण्णव नऊशे एकसष्ट.
चौऱ्याण्णव दोनशे तीस.
एक्क्याण्णव नऊशे एकसष्ट.
आपला कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे?
मामा जम्बो.
मामा जम्बोचा प्लॉट आहे. बऱ्याचशा आपण या ठिकाणी हा बंच बघतोय, पूर्णपणे एकसारखा रंग आलेला आहे, बरोबर. साईज पण आपल्याला जवळजवळ तेवीस चोवीस पर्यंत साईज आहे. अं, गेल्या वर्षी तुमचा मिरचीचा प्लॉट माझ्याकडे रजिस्टर होता आणि साधारणतः मार्चच्या फेब्रुवारी मार्चमध्ये मी आलो त्यावेळेस या प्लॉटमध्ये कुठल्याही पद्धतीत माल नव्हता.
हो हो बरोबर. हो बरोबर आहे.
साधारणतः बाराशे तुमचे अं, म्हणजे वेली आहेत.
हा गेले आहेत. हो बरोबर.
गेल्या वर्षी किती माल निघाला होता?
पंचवीस सव्वीस क्विंटल निघाला होता. म्हणजे मालच नव्हता असं म्हटलं तरी चालेल.
पंचवीस सव्वीस. आता या वर्षी म्हणजे डॉक्टर किसानकडं रजिस्ट्रेशन केल्यानंतर पूर्ण शेड्यूल फॉलो केलं, एकसारखा रंग आलेला आहे.
हो
ठीक आहे, पंचवीस क्विंटल पासून आपण फार फार तर पासष्ट सत्तर क्विंटल पर्यंत पहिल्या वर्षी जातोय, परंतु पाचपट वाढ आपण या ठिकाणी केली आहे.
हो बरोबर.
आणि ही वाढ करत असताना खूप काही जास्त खर्च तुम्हाला करावा लागला का?
नाही, खर्च मापात राहिला एकदम.
नक्की.
हो नक्की, बरोबर आहे. आणि म्हणजे मी तांबाटीपासून परत नंतर मिरची, तांबाटो आता गेल्या तीन वर्षापासून कंटिन्यू आहे. खर्चात बचत होती शंभर टक्के.
आणि ही जी बाग आहे म्हणजे तुम्ही मला बोलले होते बरेचसे शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी देखील मी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्लॉट हातात घेतले आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी वीस क्विंटल माल मिळत होता, तिथं सत्तर ऐंशी क्विंटल पर्यंत नेण्याचा मामा जम्बो असेल, नानासाहेब पर्पल असेल, या ज्या व्हरायटी आहे, आर के सारखी व्हरायटी आहे, जिथं माल येण्याला अडचणी आहे तिथं पहिल्या वर्षी बऱ्यापैकी प्रगती केली आणि सेकंड इयर जर कंटिन्यू केलं तर शंभर टक्के आपण आठ टनाच्या पुढं दहा टनापर्यंत माल या व्हरायट्यांमध्ये आपण घेऊ शकतो. असा हा व्हिडिओ देत असताना प्रामुख्याने हा एकसारखा रंग आणताना कलर व्हरायट्यांमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्यासाठी एप्रिल छाटणी, खरड छाटणीमध्ये प्रामुख्याने व्यवस्थितरित्या काम करणं गरजेचं आहे. एक्सपोर्टचं काम या व्हरायट्यांमध्ये करत असताना आपल्याला सीसीचा लिवोशिनचा वापर न करता चांगली गर्भधारणा असेल, त्याचप्रमाणे पाण्याचं नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला त्यानंतर गोडीबार छाटणी घेतल्यानंतर प्रामुख्याने आता हा प्लॉट आर्लीमध्ये होता, प्लॉट रेडी झालेला आहे. पुढच्या चार पाच दिवसात आपल्याला हार्वेस्टिंग करायचं आहे. गारपीट देखील थोड्याफार प्रमाणात या प्लॉटवर झाली. एकसारखा रंग आणत असताना या ठिकाणी आपण बघू शकतो एकसारखा रंग कसा किती सुंदर या ठिकाणी एक बंच तोडून तुम्हाला दाखवतो. सुंदर असा रंग या ठिकाणी आलेला आहे, पूर्ण ब्लॅक या ठिकाणी झालेला आहे, शुगर चांगली आलेली आहे. आणि आपण जर किपिंग क्वालिटी बघितली, दाबल्यानंतर ह्या दोन फोडी दिसते तुम्हाला, मी दाबून दाखवतो तुम्हाला, एक मिनिट पकडा. आता हा तुमच्या समोर दाबला, दोन फोडी होत आहेत. हा गर असेल, ही शुगर असेल, अतिशय उत्तम दर्जाचा माल बनवत असताना ठीक आहे सहा सात टन माल या ठिकाणी निघणार आहे. मार्केट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, चांगल्यापैकी मार्केट आहे. उत्पादन खर्च डॉक्टर किसानचा कमी येतो, त्यामुळे आपल्याला नफा कसा मिळवता येईल त्या संदर्भात. आणि दुसरी एक आजच्या व्हिडिओमधून एक गोष्ट सांगतो की गेल्या कालच्या दिवशी जे सोळा तारखेला बुकिंग बंद केलं नवीन शेतकऱ्यांचं, त्याच्यासाठी अजून तीन दिवस सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस या तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये तुम्ही अजूनही राहिलेले शेतकरी बरेचसे कॉल आज सकाळी आले की रजिस्ट्रेशन करून घ्या. ठीक आहे, करत नव्हतो, परंतु तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मुभा एक दिली जाते की वीस तारखेपर्यंत, कृपया वीस तारखेपर्यंत काही शेतकरी फोन करता, मावस भाऊ आहे, माझा प्लॉट तर मी करणारच आहे, कंटिन्यू तीन वर्षापासून करतोय. नवीन शेतकऱ्यांना करायचं असेल तर एक शेवटची संधी चार दिवस मी वीस जानेवारी पर्यंत देतोय. आणि या अंतिम टप्प्यामध्ये काम करत असताना चांगलं लस्टर, चांगला एकसारखा रंग आणत असताना प्रामुख्याने मण्यामध्ये पंचवीस तीस टक्के पाणी कलर व्हरायटीमध्ये येतं, त्यावेळेस एस एस मशीनचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा, एकरी बारा ग्रॅम जी ए, एक लिटर बिग साईज. साईज मिळत नसेल तर, साईज चांगली होत असेल तर बिग साईज घेऊ नका. डायरेक्टली त्या ठिकाणी एक लिटर ब्लॅक स्टार आणि एक लिटर डायरेक्टर घ्या. साईज कमी वाटत असेल, पन्नास टक्के मण्यामध्ये पाणी आल्यानंतर पंचवीस तीस टक्के कलर दिसतोय कलर व्हरायट्यांमध्ये, त्यावेळेस जी ए बारा ग्रॅम बिग साईज एक लिटर, डायरेक्टर एक लिटर आणि ब्लॅक स्टार एक लिटर. त्यानंतर दोन तीन दिवसाने स्लरी द्या एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा ते वीस किलो पर्यंत सल्फेट ऑफ पोटॅश एसओपी, चार किलो गुळ आणि पाच ते सहा किलो सोयाबीन पिठाचा भरडा चोवीस ते अठ्ठेचाळीस तास चांगलं व्यवस्थित भिजून घ्या. एकरी हजार ते बाराशे लिटर पाणी करून ड्रिपर खाली हाताने पाणी त्या ठिकाणी ती स्लरी द्या. भास्करजी, परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटची प्रतिक्रिया तुमचा तुम्हाला विचारतो की गेल्या तीन वर्षांपासून तुम्ही टोमॅटो, मिरची, भाजीपाल्यामध्ये डॉक्टर किसानवर विश्वास ठेवला, त्यानंतर हा प्लॉट तोडून टाकायचा होता, प्रत्यक्ष मी बघितला की काहीच माल नाही आणि प्लॉट तुम्ही रजिस्टर केला, त्यामध्ये पावसाचं सावट असेल, आर्लीमध्ये गारपीट देखील झाली.
हो, बरोबर.
या सगळ्या बाजू सोडून डॉक्टर किसानचं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर उत्पादन खर्च कमी आणि क्वालिटी, आणि तुम्हाला यावर्षी जे शंभर टक्के तुम्ही वेळापत्रक फॉलो केलं हे मला देखील माहिती आहे, तर काय वाटतं तुम्ही आणि महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
बरोबर. नाही, खर्चाच्या बाबतीत नाही का एकदमच नाही का अल्प खर्च होऊन जातो. मी वैयक्तिक करीत होतो तर खर्च खूपच नाही का वाढत होता. स्प्रेइंगचं शेड्यूल बसत नव्हतं, कोणताही स्प्रे कुठेही गेला जायचा, टायमिंग होत नव्हता. त्याच्यामुळे सरांमुळं डायरेक्ट डॉक्टर किसानमुळं मला एक सारखं नाही का शेड्यूल भेटलं आणि खर्चामध्ये कमी ज- झाली शंभर टक्के. मी टोमॅटोत बघितली, मिरचीत बघितली, आता बागेत म्हणजे अक्षरशः हा बाग तोडणार होतो तर सरांच्या आग्रहास्तव ठेवला, त्याचा फायदा मला भेटलाच डायरेक्ट. हो, शंभर टक्के.
नक्की मी म्हणजे मी उन्हाळ्यात आलो होतो, खरड छाटणी पुढच्या एक मा हा त्यावेळेस तुम्ही म्हणे याच्यात चक्कर मारा, याला माल येईल का नाही, याला ठेवायचंच नाही, मग अजून आपण पुढचे पाच वर्षे ही बाग ठेवू शकतो आणि कम्प्लिटली तुम्हाला आजच्या ज्या त्या दिवशी व्हिडिओ न घेता मी आश्वासन दिलं होतं की या बागेला माल मी आणून दाखवणार, कमीत कमी तुम्ही घेतलेल्यापेक्षा दुप्पट माल मी शंभर टक्के आणून दाखवणार आणि तुम्ही घेतलेल्या मालाला जेवढा खर्च करताय त्याच खर्चामध्ये दुप्पट माल आणून तुमचं उत्पादन वाढवून द्यायचा शब्द मी त्या ठिकाणी दिला होता.
हो, आपण हो, मिरचीच्या वेळेस आले होते. हो, बरोबर. हा, हो. का नाही, हो. हो, बरोबर आहे. चालेल. हो, बरोबर. कमी.
त्याबद्दल काय सांगाल?
नाही, शंभर टक्के सरांचा शब्द होता का माल तुमच्यापेक्षा निश्चित जास्त आणून देईल. आज पाच पट जास्त मला मला माल भेटलेला आहे आणि खर्चामध्ये खूपच अ, नाही का कमी झाला खर्च सरांमुळं. म्हणजे मला अपेक्षा म्हणजे पुढच्या वर्षी अजून सरांकडं रजिस्ट्रेशन असेलच आणि फॉलोअप एकदम चांगलाच आहे माझा. जसं सरांनी वेळ नाही का शेड्यूल दिलं, त्यात कुठलाही बदल न करता शंभर टक्के नाही का शेड्यूलचं पालन केलं जातं. त्याचा फायदा मला वैयक्तिक झाला. बाकीच्यांनी सर्वांनी तो फॉलोअप घेतला पाहिजे डायरेक्ट.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, ही प्रतिक्रिया शेतकऱ्याची देत असताना कुऱ्हाड लावलेला प्लॉट अक्षरशः मी स्वतः गेल्या वर्षी बघितलं ते आणि तोडूनच टाकायचं आहे, पण मी त्यांना धीर दिला की तुम्ही टोमॅटो सगळी शेती डॉक्टर किसानच्या माध्यमातून करता, एक वर्ष डॉक्टर किसानला चान्स द्या, जास्त काही नाही पण तुम्ही घेतलेल्या मालाच्या दुप्पट माल शंभर टक्के मी आणून देईल आणि त्या मालाला आणताना खर्च देखील कसा कमी ठेवता येईल त्या संदर्भामध्ये मी त्यांना शब्द दिला आणि तो शब्द पोहोचल्यानंतर ते बऱ्याचशा वेळा मला फेलपूट पासून फोन आले की सर एकदा या, या ठिकाणी पाऊस वगैरे बऱ्याचशा अडचणी आल्या तरी देखील आपण आज सहा सात टनापर्यंत माल या ठिकाणी घेऊ शकतो. जास्त आम्ही या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की त्यांनी पंचवीस क्विंटल माल घेतला, शंभर टक्के साठ ते सत्तर क्विंटल माल या प्लॉटमधून त्यांचा हार्वेस्टिंग होणार आहे, चांगला दर देखील त्यांना मिळेल आणि साठ सत्तर क्विंटल माल मिळाला, चांगल्यापैकी दर मिळाला, त्यांचा उत्पादन खर्च मला देखील माहिती आहे, अगदी सत्तर टनाच्या दहा टक्के खर्च आहे आजच्या मार्केटच्या हिशोबाने आणि हाच उत्पादन खर्च कमी करून ब्लॅक व्हरायटी असतील यामध्ये माल येण्याच्या अडचणी तुम्हाला अजूनही असतील, चार दिवस संधी दिली आहे आणि ब्लॅक स्टारचा स्प्रे, त्याच्यानंतर काय काय स्प्रे घेतले पाहिजे, ड्रिप ॲप्लिकेशन काय केलं पाहिजे, ब्लॅक त्यासाठी कलर व्हरायटीचे दोन तीन व्हिडिओ मी पाठीमागं गेल्या पंधरा दिवसापूर्वी दिलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हीच शेतकरी मित्रांनो विनंती आहे. हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचं जो आर्थिक हंगाम आपण ज्याला म्हणतो यामध्ये नवी आशा नवी दिशा घेऊन शेतकऱ्यांसोबत काम करत असताना उत्पादन खर्च शेतकऱ्याचा कमी कसा करता येईल त्या संदर्भामध्ये लवकरच तुम्हाला व्हिडिओ मी देण्याचा प्रयत्न करेल. द्राक्ष शेती असेल तर वेगवेगळ्या शेतीमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ येत्या काही दिवसामध्ये माझे सहकारी सागर पवार सर आणि मी आम्ही दोघं कॉम्बिनेशनमध्ये तो व्हिडिओ देणारच आहोत. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल, व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण तो लाईक आणि शेअर केला तर आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांचं कसं कल्याण करता येईल, आपल्या शेतकरी बांधवांना आपल्यासोबत कसं पुढे नेता येईल तो संदर्भ या ठिकाणी आहे किंवा ती विनंती तुम्हाला आहे. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. नमस्कार.